डोळ्यात तेल घालून सीमेवर अहोरात्र देशाच्या रक्षणासाठी उभ्या असलेल्या सैनिकांमुळेच आपण सुरक्षित आहोत, याची जाणीव आणि देश स्वातंत्र्यासाठी ज्या क्रांतिकारकांनी बलिदान दिलं त्यांच्या त्यागाचं स्मरण नव्या पिढीनं सतत केलं पाहिजे, असे उद्गार bhageerathee महिला संस्थेच्या अध्यक्षा सौ अरुंधती mahadik यांनी काढले. करवीर तालुक्यातील वळीवडे इथल्या डॉक्टर मालती जोशी हायस्कूलमध्ये झालेल्या स्वातंत्र्य दिन सोहळ्याप्रसंगी त्या बोलत होत्या. वळीवडे इथल्या डॉक्टर मालती मोहनलाल दोशी हायस्कूलमध्ये अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा झाला. bhageerathee महिला संस्थेच्या अध्यक्षा सौ अरुंधती mahadik यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. उपस्थित विद्यार्थी आणि ग्रामस्थांनी ध्वजाला सलामी दिली. शाळेमार्फत राबवल्या जाणाऱ्या विविध उपक्रमांची माहिती संजय चौगुले आणि मुख्याध्यापक मनोहर पवार यांनी दिली. देशाचा स्वातंत्र्य दिन साजरा करत असताना स्वातंत्र्यासाठी बलिदान दिलेल्या क्रांतिकारकांच्या स्मृती जागवण्याची गरज आहे. सीमेवर उभ्या असलेल्या सैन्यदलाच्या कर्तव्य तत्परतेमुळे आपण देशात सुरक्षित आहोत, असं सौ अरुंधती mahadik यांनी सांगितलं. केंद्र सरकारनं सुरू केलेल्या अग्निवीर योजनेत सहभागी होऊन देशसेवा करण्याची संधी तरुण पिढीनं घ्यावी. आर्मी, नेव्ही आणि एअरफोर्स अशा तिन्ही संरक्षण दलाच्या माध्यमातून देशसेवेची संधी उपलब्ध असल्याचंही त्या म्हणाल्या. यावेळी प्रदीप पाटील, अनिल पंढरे, ग्रामपंचायत सदस्य वैजनाथ गुरव, विक्रम मोहिते, राधिका मोरे, स्वाती इंगवले, अनिता पाटील, मेघा मोहिते, मीना गुरव, पूनम सैलानी, विद्या चव्हाण, सुलोचना नार्वेकर, स्नेहल रेडेकर यांच्यासह नागरिक उपस्थित होते.